दुसऱ्या बाजूला शासनाकडे पाहावं, एक वर्ष झालं, एक वर्षामध्ये भाऊ आणि आमदार चंद्रकांत भाऊ या ठिकाणी साक्षीदार आहेत. बांधवांनो, एक वर्षात एक फुटकी कवडी सुद्धा या युतीच्या काळामध्ये या आमदारांना मिळालेली नाहीये.
आमदार किशोर पाटील हे सत्ताधारी पक्षाचे आमदार आहे आणि त्यांनीच या ठिकाणी सांगितले की सरकारकडून कवडीची मदत आजपर्यंत झालेली नाही. त्यांच्या मतदारसंघामधली ती वस्तुस्थिती असेल, साऱ्या महाराष्ट्रामधली ती वस्तुस्थिती आहे. सरकार दिवाळखोर आहे, सरकारकडे तिजोरीत पैसा नाही आहे. जो आत्ताही मदतीचा पैसा आला तो एन डी आर एफच्या माध्यमातून म्हणजे केंद्र सरकारच्या माध्यमातून दिलेला पैसा आहे. आता मी पाहिलं तर पहिल्यांदा असं घडलं, मी आता पस्तीस वर्षापासून आमदार आहे, या पस्तीस वर्षामध्ये असं कधीही घडलं नाही की आमदार निधीचा पैसा झाला नाही. यावर्षी महाराष्ट्रामध्ये कोणत्याही आमदाराला एक रुपयासुद्धा सरकारकडनं मदत देण्यात आली नाही, म्हणजे आमदार निधीही मिळाला नाही. तर सरकार नुसतं घोषणा करत आहे, अंमलबजावणी करण्याची खाली तरतूद नाही आहे, पैशाची तरतूद नाही आहे आणि यामुळे साराचा सारा समाजाच्या विषयी नाराज आहे. कालच्या मोर्चामध्ये राज ठाकरे यांनी पुराव्यासहित त्या ठिकाणी मांडणी केली. वोट चोरी झाली आहे हे पुराव्यानिशी त्यांनी निदर्शनास आलं. प्रत्येक मतदारसंघामध्ये आपल्या लक्षात येईल की मतं जे आहेत, एक तर दुबार मतदान आहे किंवा बोगस मतदान आहे आणि ते त्यांनी निदर्शनास आणलं आणि त्यांच्यावरच सरकारी पक्षाच्या माध्यमातून टीका होते आहे. टीका करत असताना मग मोर्चा सरकारी पक्ष काढत आहे. वास्तविक राज ठाकरे असतील, उद्धवजी असतील किंवा शरद पवार साहेब असतील, हे निवडणूक आयोगावर टीका करत आहे आणि निवडणूक आयोगाने त्याचं उत्तर द्यावं अशी अपेक्षा आहे. मध्येच भाजपचे कार्यकर्ते काय उत्तर देत आहे त्याचं तुमचं, म्हणजे ते खरं उत्तर द्यायचं तर निवडणूक आयोगानं दिलेलं आहे आणि जे वस्तुस्थिती आहे ते मान्य करून सुधारणा केली पाहिजे ना.
भाऊ, अखेरचा प्रश्न, धरणगावमध्ये जे आहे नगराध्यक्ष पदासाठी जे आहे महिला राखीव झालेला आहे, त्या ठिकाणी शिवसेनेचे उपनेते गुलाबराव वाघ यांच्या मातोश्री या इच्छुक उमेदवार आहेत, मात्र त्यांचंच नाव जे आहे ते मतदार यादीतून गायब झाल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. विधानसभा लोकसभेत त्यांनी मतदान केलं, मात्र आता प्रारूप यादीमध्ये त्यांचं नाव गायब असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे.
नाही, असं जर झालं असेल तर हे एक प्रकारची वोट चोरी आहे, मतांची चोरी आहे. म्हणजे प्रत्यक्षात त्याच्यामध्ये नाव आधी होतं आणि आता वगळलं गेलं. जे समोर उमेदवार आहेत, अपेक्षित उमेदवार आहेत, त्यांच्याच जर नावं वगळलं गेलं तर पूर्वीपासूनच आपल्या लोकांनी विरोधक नसावा अशी ही राजनीती दिसते.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.